नमस्कार, Suhani's किचनमध्ये आपले स्वागत आहे. गाजरमध्ये 1 वाटी गूळ घालून तर पहा, एक युनिक आणि याआधी केव्हाच ही रेसिपी तुम्ही बनवली नसेल एवढी ही चवीला भन्नाट लागते बरं का. तर आपल्याला लगेचच रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो गाजर घेतले आहेत. तर गाजर स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर आपल्याला पिलरने सोलून घ्यायचे आहेत. त्यानंतर लगेचच आपल्याला हे गाजर पातळ स्लाइसमध्ये कापून घ्यायचे आहेत. तर इथे मी पातळ स्लाइसमध्ये कापून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी खूपच मोलाचं आहे. तर सर्व गाजर इथे मी पातळ स्लाइसमध्ये कापून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घ्यायचे. तर थोडेसे घालून घेतल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असे फिरवून घ्यायचे आहेत. तर हा गाजराचा किस आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. राहिलेले गाजरसुद्धा इथे मी सर्वच मिक्सरमधून फिरवून घेतले. अजिबात यामध्ये जाड ठेवायचं नाही. आणि यामध्ये आपल्याला घालायचा आहे 1 वाटी बारीक चिरलेला गूळ. तर ही एक युनिक रेसिपी आहे, तुम्ही या अगोदर केव्हा बनवलीच नसेल, कारण रोज रोज आपण गाजरचा हलवा बनवतो, पण ही रेसिपी तुम्ही बनवली नसेल तर माझ्या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून पहा. तर आता एक कढई घेतली आणि त्यामध्ये 1 चम्मचभर तूप घालून घेतले आणि आपण जे गाजर घेतलेले आहे ना ते घालून घ्यायचे आणि हे आपल्याला व्यवस्थित असे 2 ते 3 मिनिटभर छान असे परतून घ्यायचे आहे तुपामध्ये. व्यवस्थित परतून घेतले आहे आणि रंग तुम्ही पाहताय थोडासा हा बदललेला आहे गाजरचा. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे 1 वाटीभर बारीक चिरलेला गूळ. तर सर्वच इथे मी गूळ घालून घेतला आणि आपल्याला गूळ आहे ना तो व्यवस्थित असा विरघळून घ्यायचा आहे गाजरमध्ये. व्यवस्थित विरघळून घेते आणि हा गूळ विरघळायला लागला की हे मिश्रण आहे ना ते थोडेसे सैलसर व्हायला सुरुवात होते, पाणी सुटायला सुरुवात होते. तर इथे पाहताय तुम्ही गूळसुद्धा व्यवस्थित असा विरघळून घेतला आहे. आता यावरती आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आहे, म्हणजे गूळ आहे तो व्यवस्थित असा विरघळला जाईल आणि आपले गाजरसुद्धा व्यवस्थित असे शिजले जाईल. परतला चम्मचच्या साहाय्याने हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे ड्रायफ्रूट्स पावडर. तर इथे मी काजू आणि बदामची पावडर बनवून ठेवली होती, तीच इथे मी 2 ते 3 चम्मचभर घालून घेते.
आता त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे मिल्क पावडर. तर इथे मी 2 पॅकेट मिल्क पावडर घालून घेते. तर ही मला मिल्क पावडर 10 रुपयाची मिळालेली आहे. एकच तुम्ही 10 रुपयाचे सॅसे घेतलात ना तरीसुद्धा चालेल. तर मला इथे 5-5 रुपयाची 2 मिळाली, त्यामुळे मी इथे 2 घालून घेतली आहेत. आणि हे व्यवस्थित आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. जर तुम्हाला मिल्क पावडर यामध्ये घालायची नसेल तर दुधावरची साय जरी यामध्ये तुम्ही घातलात थोडीशी ना तरीसुद्धा चालेल, पण मिल्क पावडर घातली की या रेसिपीची चव आहे ना ती माव्यासारखी लागते आणि ही रेसिपी चवीला सुद्धा भन्नाट लागते. तर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये मी परतला 1 चम्मचभर तूप घालून घेतले आणि परतला चम्मचच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे. रंग तर तुम्ही पाहताय मस्त असा सुरेख आलेला आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 वाटीवर इथे मी दूध घालून घेणार आहे आणि हे परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आता आपले हे सर्व मिश्रण आहे ना ते सैलसर झालेलं आहे, कारण यामध्ये दूध घातलं आहे त्यामुळे हे मिश्रण सैलसर होते. तर हे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे चम्मचने, अजिबात गॅसचा फ्लेम आहे तो अजिबात वाढवायचा नाही, तर मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवरतीच आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असे हलवत राहायचं आहे. तर इथे थोडेसे आपले मिश्रण घट्ट होत आलेले आहे. तर आज आपण पाहणार आहोत गाजरच्या वड्या. तर या गाजरच्या वड्या खूप सुंदर होतात बरं का, आणि चवीला सुद्धा मस्त लागतात. तर आपले हे मिश्रण थोडे घट्टसर होत आलेले आहे. आता काय करायचं तर चम्मच यामध्ये उभा करून पाहायचा, पटकन पडत आहे तर अजून आपले हे मिश्रण घट्ट झालेले नाही, परतला हे थोडेसे फिरवून घ्यायचे. तर अजून एक ट्रिक म्हणजे एक थोडासा त्यातलेच जे मिश्रण आहे ते प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर हाताने हे पाहायचं आहे पटकन असा गोळा तयार होत आहे का, तर होत आहे तर म्हणजे आपले मिश्रण हे तयार झालेले आहे. तर एका प्लेटला तूप लावून घेतले आणि त्यानंतर यामध्ये सर्व मिश्रण काढून घ्यायचे आहे. तर आपले मिश्रण काढून घेतल्यानंतर चम्मचने व्यवस्थित असे थापून घ्यायचे अशा पद्धतीने. तर व्यवस्थित थापून घेतल्यानंतर यावरती आपल्याला घालायचं आहे ड्राय फ्रूट्स. तर इथे मी काजू आणि बदाम हे बारीक असे कापून घेतले आहेत आणि ते यामध्ये घालून घेतले आहेत, म्हणजे आपल्या वड्या दिसायला खूप सुंदर दिसतात. तर आता अर्धा ते 1 तास रूम टेम्परेचरवरती ह्या ठेवायच्या आणि त्यानंतर आपल्याला या सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहताय तुम्ही अगदी इझिली कट होत आहेत.
तर व्यवस्थित अशा कट करून घेतल्यानंतर आता या मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे 1 ते 2 ताससाठी, म्हणजे व्यवस्थित अशा या सेट होतील. तर 1 ते 2 तासानंतर आपल्या वड्या इथे मी काढून घेतल्या आहेत. खूपच सुंदर झालेल्या आहेत या वड्या आणि चवीला सुद्धा मस्त लागतात. जशा बाहेर मिळतात ना गाजरच्या वड्या तशाच या चवीला लागतात. अगदी तोंडात टाकताच विरघळतील एवढ्या चवीला भन्नाट लागतात बरं का. तर इथे मी एका चम्मचच्या साहाय्याने वड्या काढून घेते. खूपच मस्त झालेल्या आहेत या वड्या आणि अजिबात आपल्या प्लेटला चिपकलेल्या नाही आहेत, एवढ्या या मस्त झालेल्या आहेत. तर तुम्हाला सारखेच गाजरचा हलवा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही गाजरची वडी नक्कीच बनवून पहा आणि या वड्या 15 ते 20 दिवस आरामात टिकतात, अजिबात या वड्या खराब होत नाहीत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.